नमस्कार बंधूंनो, आज Hindu राष्ट्राची चर्चा देशात देशाच्या बाहेरही चालू आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण की ही चर्चा प्रारंभ झाली कुठून, तर ही चर्चा प्रारंभ झाली हिंदू जनजागृती समितीच्या हिंदू राष्ट्र अधिवेशनात. बंधूंनो, गेली बारा वर्ष हे अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून विविध मान्यवरांनी हिंदूंच्या विविध समस्यांवरती चर्चा केलेली आहे, विचार व्यक्त केलेले आहेत आणि त्यातून Hindu समाजाला दिशा देण्याचा देखील प्रयत्न केला आहे. आज काश्मीरी हिंदूंच्या संदर्भातील विषय असो, बांगलादेशी आणि पाकिस्तानमधल्या हिंदूंवरील होणाऱ्या अत्याचारांचा विषय असो किंवा हलाल अर्थव्यवस्था असो किंवा लव जिहादच्या संदर्भातले मुद्दे असो, या सगळ्यांच्या संदर्भात या अधिवेशनामध्ये विस्ताराने चर्चा झाली आणि त्यानंतर Hindu समाजाच्या पुढे हा विषय सविस्तरपणे आला. त्यामुळे या दृष्टिकोनातून यावर्षी देखील अशा प्रकारच्या अनेक महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा हिंदू राष्ट्र अधिवेशनामध्ये अर्थात वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवामध्ये होणार आहे. हे वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव येत्या चोवीस जून ते तीस जून या कालावधीमध्ये गोव्यात आयोजित करण्यात आलेला आहे. या महोत्सवामध्ये मान्यवर तर सहभागी होतील, परंतु आपल्या प्रत्येकाला सहभागी होण्याची इच्छा असेल तर मला निश्चितपणे आपल्याला सांगायचं आहे की Hindu Jagruti dot O R G या संकेतस्थळावरून, Hindu जागृतीच्या यूट्यूब चॅनेलवरून या अधिवेशनाचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. त्यामुळे आपण या अधिवेशनातल्या मान्यवरांचे आपण विषय ऐका, त्यामध्ये सहभागी व्हा, त्यावरती कमेंट्स करा आणि या माध्यमातून या हिंदू राष्ट्राचा विचार लोकांच्या पुढे मांडायला सहकार्य करा. बंधूंनो, या अधिवेशनामध्ये अनेक मान्यवरांचा जसा सहभाग होतो तसंच यावर्षी देखील ज्यांनी राम मंदिराच्या लढ्यामध्ये, न्यायालयीन लढ्यामध्ये सहभाग घेतला असे पूज्य हरिशंकर जैन, ज्यांच्यामुळे आज काशी आणि मथुरा या मंदिरांच्या संदर्भातला न्यायालयीन लढा चालू झाला, ते त्यांचे सुपुत्र माननीय vishnu shankar jain, ज्यांचं भाषण ऐकायला आपण सगळेजण उत्सुक असतात ते भाग्यनगरचे टायगर राजा सिंग, असे अनेक मान्यवर या अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे आपण निश्चितपणे या अधिवेशनाचा लाभ घ्यावा आणि हिंदू राष्ट्राच्या विचाराला बळकटी द्यावी असं माझं आपल्या सगळ्यांना विनम्र आव्हान आहे.